तर हे आमचं बाळ आंघोळीला बसलंय. हे आंघोळ कशी करायची दाखव यांना. आंघोळ कशी करायची दाखव. बघ ना रस्ता कुठे आहे, कसा आहे चांगला रस्ता.
चालणार रे ओमे.
पण आधी चांगलं साफसफाई आहे का नाही मंग्याला चलून बघायचं. मंग्याला भाऊ ये एक. हे रस्ता आहे का बघ.
मी नाही जाणार पुढे तुझं.
रस्ता आहे का बघ इथं, मला माहित नाही.
तुझा पुढे.
कुल्या रस्ता आहे का बघ.
मी नाही जाणार ओम्या.
टक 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 अशी गेलाय ना.
खाली कचरा बिचरा.
जा रे बाळा चल. हे लोक चोरी करायला आमच्या वावरात आल्यात. ह्या का भिकारी कशी पिरू एक एकदा दोन दोन घेता. अरे एवढं एवढं भिकारी असावा का? तर रामकृष्ण हरी मंडळी. तर उन्हाळ्यामध्ये विहिरीवरती नुसता पोरांचा ऊत आलता, पण आता पावसाळा चालू झाल्यापासून कुत्ता सुद्धा विहिरी फिरकत नाही. आता मी मगाशी गेलतो, विहिरीचं पाणी इतकं भारी झालंय. मग आता जाऊ आणि विहिरीवरती पोहू. तर जे आपलं रेग्युलर ब्लॉग पाहत असते त्यांना हा रस्ता विहिरीचा माहीत असेल. आता गावा कसलं गाचपण झालंय. नाही तर उन्हाळ्यात पार इथं गाड्या जाऊन जाऊन पार अख्खी सपाटी झालती, पण आता इकडे गाड्याच फिरकत नाही. म्हणलं अख्खं गाचपानाने भरलंय. आणि म्हणलो आता लई दिवसांनी विहीर मोकळी गावली, एकट्याने जाऊन मस्त पोवा. तर तेवढ्यात फोन आलाय, दोन तीन जण इथं गावात आलती, मी मित्राची जुनी, ती पण म्हणते ते पोहायचं. मग आता ती पण येते, ते बघू कसं आहे काय आहे, किती जण आहे, पोहायला सुरुवात करू. ती आल्यावर पण तोवर इथंच थांबू. आणि वातावरण बघ कसलं भारी झाले. चिव चिव चिमणे अगई चिमणे, हा बघ आणलाय मोत्याचा दाना. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचं कुठे? फुलपाखरू, पिवळी फुलपाखरू आधी लय असायची, आता लई कमी झालेत. तर बराच वेळ झाला त्यांची वाट बघतोय, ती काय अजून येईना. एक त्यांना फोन करतो आणि मग व्हिडिओ चालू करीतो. तर ती काय अजून येईना म्हणून मी इथं आपल्या लिंबाच्या झाडात सावली लावून थांबलोय. आल्यात आल्यात आल्यात. चालू गाडीवरती कुत्र्याला लात मारायची गाण सवय, कुत्र्यांची काही जाणार नाही. एक तर टेबल शीट बसल्यात, त्यात असं नखरं चालू आहे, पडली तर मोकार साल पाटत्यान. अरे निवृत्ती महाराज म्हणतात त्यात काय खोट नाही. चालू गाडी कुत्र्याला लाता मारत्यान घसरून पडत्यान कुठं ना कुठं. खरं पो बाबा, नाही बुडत.
बुडायचं नाही म्हणत मी, मला पावतच येत नाही.
नको की येऊ दे, मी आहे की शिकवायला.
हा, ते तिथे दगड होते एक पाहिजे ती घ्यायला पाहिजे.
त्या बा हा तिथं विहिरीत असं नाही खाली ती उडी मारली का
अरे ओम्या यार, काय विषय आहे? रस्ता आहे काय हा? हे कोणाचा वावर आहे?
हे लोकांचं वावर, ते प्लॅटफॉर्म पंपावाल्याचं आहे, देशमुख.
विहीर कोणाची आहे?
त्यांचीच.
कुल्या 100 कुणाची ओळखली का? हिऱ्याची.
जिगरी यार.
मांग्याचा जिगरे बाळा, मांग्याने ओळख करून दिली आमची.
मला भीती वाटायला लागली रे.
मांग्या ह्याला सांग भीती वाटते म्हणते, पाणी बघ कसलं भारी.
तर आमच्या कुल्याला पोहायची इच्छा होती म्हणून ते विहीर उता आलाय आणि इथं आल्यावर आता सांगतोय मला पोहता येत नाही.
इथे एक इतिहास, याच्यात कोणाच मरत नाही.
इतिहास बाळा दोहराया जा सकता है.
मग तुला मारायचंय विहिरीत?
इतिहास दोहराया जा सकता है.
मग तुला हे विहिरीत मारायचं नको, असं नसतं म्हणायचं.
खरं जायचं रे, आज एक आज एक अमावस्या पण.
हा? त्या बापाने आज आमोशा गेली ती.
आज नाही का अमावस्या?
नाही बाळा, हे विहिरीचं एक हे खाम हे खासियत, ह्याच्यात कोणाच मिळालं नाही आणि ही हिर तू एका बघत येत मग कुल्या, लय प्रेमाने बघत येत कुल्या तुझ्याकडे.
खासियत. आजपर्यंत. प्रेमाने खाली घेऊन जाय, मला काय पावता येत नाही ओम्या. तुला
अरे शिक्षण लय जण या विहिरीत शिकल्यात, हे विहिरीची एक खासियत आहे.
काय, मी जर कपडे काढले ना, शर्ट मळण माझा, मला फोटो काढायचे.
नाही नाही, मा टावेल लावतोय कपडे ठेव बस बस. अजून तुला काय काय पाहिजे माझ्याकडून? माझ्या टावेल लावतोय कपडे ठेव.
त्याच्यावर मी मंग्याला माझा व्हिडिओ काढायला लावला, पण गाड्याने अख्खा तो ब्लरच काढला.
काढ ना कपडे, ये ना खाली.
अरे मला नाही पाहू ओम्या.
हा, मग शिक्षण की. आडवा काढा मागे आडवा.
मरायची लय भीती वाटते रे.
पहिला ये, चल ये ना पहिला ये लवकर. का नको म्हणतोय?
भीती वाटते मला.
नाही काय होत, मी हाय, चल ये. मी शिकवतो पहिले ये.
डबड पण नाही रे.
तू आहे म्हणून तरी
बाबा, आमच्या घरातला.
डबड्याने एकदा हे केलं होतं मी.
होय.
ये म्हणलं.
तू आहे म्हणून तरी वाटती.
गावात ये मागे, चल ये. मागेला इथं थांब. मागे काढ कपडे, चल.
माझ्या रे नादाला ए, येडा आहे काय ओम्या, पडन बिडन मी.
मग चाल.
मग गावला आता पाणी ते माझ्या मोबाईल काढून दे माझ्या.
मोबाईल काढून दे लवकर त्याच्याकडे. असं पू नको, तुला पोहत येत नाही, पू नको. यो कडाला बसायचं त्या पायऱ्यांवरती आणि असं हाताने हे का असं पोरिंगत लय क्वालिटी.
टावेल बाळा, मला शर्ट त्याच्यावर ठेवू दे.
तू ठेव त्याच्यावर.
पेंट काय नाही माझी.
तू शर्ट ठेव त्याच्यावर.
पोच दे जराशी, पोच दे, अशी बॉडी दाखव ना तू.
हा अरे आता जिमला जातोय.
अरे, ते व्हिडिओ ना काढू.
नाही काढते बघ.
आता कसं जायचं ओम्या खाली?
डायरेक्ट उडी मार.
उडीच आपला येड आहे का तू?
अरे जमतय बाई, कसं पोरीन का आंघोळ्या करतय बाई, कसं पोरीन का आंघोळ्या करतय. खाली बस की.
त्याच्यावर मग माझ्या एका मित्राने शंभो नारायण करायला सुरुवात केली आणि दुसऱ्या मित्राने त्याची बाहेरूनच पाणी केली.
थोड्या वेळाने, कारण की आता मी जरा बाहेर आहे, तुळापूरला आलो.
तर हे आमचं बाळ आंघोळीला बसलंय. हे आंघोळ कशी करायची दाखव यांना, आंघोळ कशी करायची दाखव.
गोलीगत टेंगुल नाही, काय म्हणतो ते?
गुलीगत दोका.
गोलीगत दोकाना टेंगुल म्हणतात.
बुक्कीत टेंगुल.
टेंगुल.
बुक्कीत टेंगुल. टेंगुळ नाही, टिंगुल.
टेंगुल.
तर आता कडेला शंभू नारायण करून झालाय आणि आता वेळ झाली तर उडी मारायची. गडी काय उडी मारायला तयार नव्हता, त्याला म्हणलं उडी मार, मी हाय.
हा, येतोय.
मला इथं मोराला ऐकू दे मला.
मार.
अरे मला नाही पावता.
मुटका मारा, मुटका मार. मार ना लवकर.
मी अँगल मध्ये.
स्टोरेज चालू आहे. अरे चालू आहे व्हिडिओ.
किती काढतो?
हे बंद करून चालू कर.
मलाच नाही येत.
हे बघ, हे काढ.
हा हा हा.
मार. अरे मार की.
दिसतंय का? मारतो थांब, लागेल बिगेल कापून मी पण. लय भीती वाटते रे मला पाणी बघून.
मी मारेन, पाया मारणार. सॉरी.
अरे तिकडे जाय ना त्यांच्यात.
हा, त्यांचं लक्षात नाही. मार मार मार.
मग पाय थरते का पाय लागला.
लवकर मार, लवकर मार, लवकर.
ऊन येऊ दे.
कोल्यानी विहिरीच्या कडेला उभा राहून पूर्ण 15 मिनिटं वेळ खाल्ला आणि मग उडी मारून कसा बसा बाहेर आला.
मार उडी लवकर.
का पाय थरते का पाय लागलं. हा, मारतो थांब.
ही उडी मारल्यावर काय झालं असन ते तुम्हाला आता ह्याच्या तोंडावरून समजन. आणि आता पोहून झालं म्हणल्या वेळ आलती काहीतरी खायची, म्हणून म्हणलं पेरू खायला जावं, पण रस्त्यात त्यांनी माडोकं खाल्लं.
आणि ओम्याला चावलं काय काय, संपला विषय.
संपला विषय ना आता. मग मी ह्यांचा विषय संपवितो आणि यांना पेरूच्या नावाखाली अख्खा डोंगर फिरवितो.
यार, कुठे जायचं ओम्या?
वर डोंगराव फोटो काढायचा ना डोंगराव. हा.
गाडीवर जाऊ.
चल ना गाडू, चल ना गाडू. लागू दे ना, लागू. चला डोंगराव. बिबट्याला मारायचं हत्ती रे भाऊ ती.
लागते ओम्या.
हान हान.
ए ओम्या, लागते.
हा भाई, हा भाई, हा ये.
आणि मारण्यासाठी अख्खं जुनं किस्सं काढलं आणि मारीत मारीतच त्यांना डोंगरावर नेलं.
पैसे का नाही सोडलं मला ऑनलाईन?
डाईटच नाही पाठवली बा.
डाईटचं पैसे देत होता. हे रस्ता आहे का बघ?
नाही पुढे तुझा.
रस्ता आहे का बघ इथं, मला माहित नाही.
तुझा पुढे.
कुल्या, रस्ता आहे का बघ.
मी नाही जाणार ओम्या.
टक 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 गेलाय ना.
खाली कचरा बिचरा.
जा रे बाळा, चल.
चल ना ए, चल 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 चल.
चला चला, रस्ता आहे, मला माहिती आहे रस्ता आहे इथं.
मला माहिती आहे तुझा. तिकडून मला व्हिडिओ काढजा, मी नाही येणार मागून.
रस्ता आहे ना? ए, चांगला आहे का?
ओम्या गेला म्हणजे कसं जरा क्लिअर होईल.
तू बादशाह पाळून गेला.
चल.
ए, येड्या.
साप.
ह्यो रस्ता आहे का?
मग काय?
खाली काही साप बीप निघला चुकून.
मांग्या मारणार मग.
अरे ते भोळं काही आहे बाबा.
चल ना वर थोडं पुढे चल, मला लई भीती वाटते आई.
ए, पुढे चल.
अयो, लोक आले. बघ ना रस्ता कुठे आहे, कसा आहे चांगला रस्ता.
पुढे तू चालणार रे ओमे.
पण आधी चांगलं साफसफाई आहे का नाही मांग्याला चलून बघायचं. मांग्याला भाऊ ये एक. मांग्या आहे ना रस्ता?
101% तरी साप असणार खाली.
अरे असल्याशिवाय आहे का?
मला जर साप चावला ना ओमे,
इथंच सोडून देणार तुला.
एक तर मला विषाची भीती आहे.
शोध की रस्ता शोध, तू रस्ता शोध.
गचपणाच्या क्लिअरने जाऊ ना.
नाही नाही, गचपानाने जायचं आपल्याला.
ए, हाय ते हाय.
एक तर बिबटे
बिबट्याला माराय घेतली का यांनी लाकूड? हो,
चला.
कुल्या ती लोक ती फुलं बघाय कुठं कुठं जातात. आपले तर बघ एवढी फुलं तुम्हाला मी दाखवाय आणले फुकाटमध्ये. बघा फुलं.
तो एवढे गाडीत आलोय मी रे.
ह्याच्यापेक्षा आपला डोंगर भारी नाही का मग?
तेच ना,
अरे हिरवळ म्हणतात ह्याला.
हिरवळ आमच्याकडे आहे, पण आमच्याकडे रोड बीड आहे डोंगरावर जागेवर.
अरे तिकडून रोड आहे मग ह्याला जायला.
मग तिकडून गेला असतो ना.
तिकडून गेलो असतो ना, चांगलं वातावरण मानलंय.
अरे लय भारी वातावरण इथं.
चले लवकर आले तर नको थांबू.
बिबट्या इथंच बघितला होता काल त्या लक्ष्मण मामाने त्यांनी. हॅलो कुले तुझ्या बापाला
पारस पत्तर मंग्या, मंग्या पारस पत्तर पारस पत्तर
त्याला तू हात लावतो सोन्याचं वशन आम्ही तुला इकीन.
मग पूर्ण एक तास त्यांना असं गचपणात फिरवलं आणि मग पेरूच्या झाडापाशी नेलं. आधीच इरीत पूर्ण दमली होती, त्यात येत फिरून अजूनच दम लागला होता.
अरे भिकाऱ्यांनो विचारा तरी पेरू खाऊ खाया झाडाचं बिडाचं असं काहीतरी.
तो वावर आहे म्हणतोय.
अरे पण चोरट्यांनो माझ्या वावर जवळ येऊन चोरी करताय ना.
ते तू वावर आहे का?
चला खाली जाऊन गाड्या घेऊन येऊ मग. चालायचं तुम्हाला कटाळा आला असेल तर कॅन्सल.
जाना घेऊन ये.
ते खुश किती होतंय.
मला एक पाहिजे. कच्चा बघून नको देऊ.
ठेव काढा, थांब मी देतो काढून तुला.
इकडं आहे ना.
ए बाळा, शी कसली घाण काढते.
तर गाईस हे लोक चोरी करायला आमच्या वावरात आल्यात. ह्या का भिकारी कशी पेरू एक एक दोन दोन घेता. अरे एवढं एवढं भिकारी असावा का तुझ्या हातात किती रे? अरे लय चोरटी लोक लय. ते सगळ्यात पुढचं बुरट चोर. गाडी घेऊन आलो असतो लय लवकर आलो असतो इथं. कुला चला गाडी घेऊन येऊ खाली जाऊन. काय म्हणता
नारळ पाहते नारळ
गोदे टाकून देऊ का इथे झोपायला? नारळ पाण होतो, पेरू पाण होतं, हे पाण होतं, ते पाण होतं.
असं आहे ना, झाड पाहिजे झाड.
ए यार कुठं भिकारी आणलं ते ऊस तोडायला लागले. ए बाळा इकडे बाहेर ये.
ए बिअर ग्रिल्स आहे काय तू मंग्या? बिअर ग्रिल्स आहे काय?
अरे बाबा माझ्या वावरातला ऊस तोड, लोकांचा नको ना तोडू.
म्हणजे बिबटे बिबटे येईन बरं का बाहेर.
त्याचा बिबट्या आला तरी त्याला म्हणत, भाऊ तुला काय खूप अशीच नाही, तुला नेऊन फायदा नाही.
फोटो काढ मा.
ते झाड बघायला बरं ऊस खाते. एक एक घास द्यायला लय ताण लागले. अरे त्या पूर्वजांना कधी ऊस खायला नाही भेटला आणि तो असा खाली फेकून देतोय. लाज आहे का तुला? लय पूर्वज अक्षरशः तिकडे कुठं लग्न लुग्नाला गेल्यावर तिकडे ऊस बघून अशी येडी व्हायची आणि ऊस खायची.
दाखव.
आणि आता तुम्हाला किंमत नाही राहिल्या ऊसाची. लात मारली, पाप लागत. पाय पडू दे. तू ऊस खा, ऊस खा.
वामायचं ना.
हा.
श्राप आहे श्राप.
आणि असंच नखरं करता करता आमचा अख्खा दिवस गेला आणि चार्जिंग संपल्यामुळे इथून पुढचा ब्लॉग पण नाही काढता आला. मग इथपर्यंत ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा आणि काहीतरी चांगली कमेंट करा. रामकृष्ण हरी.